नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरात उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशावरून ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्य दलाने बजावलेल्या शौर्य कामगिरी व सीमेवरील सैनिकांच्या सन्मानार्थ गुरुवार बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी परभणी शिवसेनेच्या वतीने भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात सकाळी दहा वाजता शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, संजीवनी पेट्रोल पंपाच्या बाजूला, वसमत रोड येथून करण्यात आली होती. ही रॅली वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते रेल्वे स्टेशन, बस स्थानक, उड्डाणपूल, जामनाका, महाराणा प्रताप चौक, गणपती चौक, शासकीय रुग्णालय, गांधी पार्क, नारायण चाळ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळाजवळ भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून हल्ल्यात शहीद झालेले भारतीय आणि शहीद सैनिकांना श्रद्धांजली अर्पण केले व राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, माजी खासदार सुरेश जाधव, लोकसभा प्रमुख राजू कापसे, जिल्हा प्रमुख विशाल कदम, युवा सेना जिल्हा प्रमुख अप्पाराव वावरे, भास्करराव लंगोटे, महिला आघाडी प्रमुख गीता सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख माणिक पौड, प्रल्हाद होगे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपटे, तालुका प्रमुख प्रभाकर कदम, युवा सेना शहर प्रमुख ईशान आवचार, युवा सेना शहर प्रमुख राहुल शिंदे, सखुबाई लटपटे, कल्पना दळवी, अर्चना चिंचाने, शिलाताई शेटे, पूजाताई शेटे, युवती जिल्हा प्रमुख प्रीती घुले, शेख शबीर, सचिन पाटील, बाळासाहेब मोहटे, कैलाश पांगरकर, महेंद्र जोंधळे, भुजंगराव धस, संदीप जाधव, सरपंच उद्धवराव गायकवाड, संजय बेटकर, गुलाबराव पंढरकर, अजित गरुड, गोविंदराव जोगदंड, शिवप्रल्हाद लोखंडे, नैनेश देशमुख, उमाकांत भरोसे, पप्पू खुडे, सुभाषराव गरुड, बंडू झाडे, ज्ञानेश्वर रसाळ, लक्ष्मण आरमाड, ज्ञानेश्वर शिंदे यांच्यासह महिला व युवतींनी सहभाग घेतला होता. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील वसमत रोडवर स्थित असलेल्या एस एस मोबाईल शॉप चोरट्यांनी फोडले. वसमत रोडवर असलेल्या झरकर यांचे एस एस मोबाईल शॉपला फोडले. दिनांक एकवीस मे रोजी झरकर यांनी आपले दुकान दररोजप्रमाणे बंद केले होते. दुसऱ्या दिवशी बावीस मे रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. या घटनेत शोरूममधून मोबाईल व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य मिळून जवळपास ऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. या घटनेमध्ये mobile, T V, sound system, speaker आदी साहित्य असे एकूण ऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. या घटनेची माहिती नवा मोंढा पोलिसांना देण्यात आली. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार पुढील तीन ते चार तासात बीड, परभणी, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्याचा वेग अधिक ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. Jai Hind.